हाय सर्वांना नमस्कार. हाय सर्वांना. हॅलो. हॅलो, हाय. झालं का जेवण? हाय. मी आता बसलोय. आज आमची night आहे साईटवरची. तर सर्वांना मटेरियल द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हा लेबरच्या म्हणजे आमचे बंगालचे लेबर आहेत हे, यांच्या रूममध्ये बसलेलो आहो. कारण आता थोड्या वेळाने आमची आर एम सीची गाडी येणार आहे, तर त्यांना जायचं आहे, तर यांना मटेरियल द्यायचं आहे, त्याच्यामुळे मला थांबावं लागलं. सर्वांचं जेवण झालं का? सर्वांनी कमेंट करा बरं मला. जेवण झालं का सर्वांचं? आज night आहे, night. स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. सर्वांना नमस्कार. जो कोणी चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जेवण झालं का ते कमेंट करून सांगा. पटापट कमेंट करा बरं मला. आज night आहे माझी. या लोकांना मटेरियल द्यायचं आहे साईटवरचं माझ्या. त्यांची आर एम सीची गाडी येणार आहे बारा वाजता. म्हणलं चला आता यांच्यासोबत बसलोय थोडा वेळ. ते लेबर लोक थोडेसे आता जेवल आहेत आणि यांच्या ले रूममध्ये बघा मी बसलोय. हे लेबर लोकांची रूम आहे पत्र्याची. आणि मी म्हणलं आता चला थोडा वेळ लाईव्ह घ्यायची. पहिले घेतलेली मी दहा वाजता, तर म्हणलं चला थोडा वेळ आता आपण पण घ्यायची. अं, अं, सर्वांचं जेवण झालं का? कमेंट करा बरं मला. सर्दी झालेली आहे, सर्दी.
आर एम सीची गाडी येणार आहे आता थोड्या वेळाने. त्यांना सलियाचा माल द्यायचा आहे, तो तुम्हाला एंट्री करावा लागणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला आता थोडा वेळ लाईव्ह घ्यायची आपण, थोड्या वेळ गप्पा करायच्या सर्वांशी. पटापट मला कमेंट करा बरं मित्रांनो. हाय सर्वांना, कमेंट करा मला, पटापट कमेंट करून सांगा बरं, सर्वांचं जेवण झालं का? हॅलो. आणि जो कोणी चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा बरं. पटापट कमेंट करा मला, जेवण झालं का सर्वांचं? जय भीम बंधू, जय भीम दादा, जय भीम. शांतीलाल दादा जय भीम. जेवण झालं का दादा तुमचं? वन लाईक हो ना दादा, सर्व लोक लाईक म्हणजे लाईव्हला येतात माझ्या, पण कोणी लाईक करत नाही दादा. खूप लोक लाईव्हला येतात, कोणी कमेंट पण करत नाही आणि लाईक पण करत नाही. पटापट सर्वांनी माझ्या लाईव्हला आलात तर कमेंट करा, लाईक करा. आणि सर्वांचं जेवण झालं का? शांतीलाल दादा तुमचं जेवण झालं का? शांतीलाल दादा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जय श्रीराम गेमर, आर जी गेमर, जय श्रीराम दादा. हो दादा जेवण झाले. दादा कुठे राहता तुम्ही शांतीलाल दादा? रेखा वाणी, हाय हाय रेखाताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पण माझ्या चॅनलमध्ये. दादा आपण कुठे राहता? दादा मी तसा शेगावचा आहे, संत गजानन महाराज शेगाव माझं गाव आहे आणि मी मुंबईला राहतो, गोरेगावला. दादा तुम्ही कुठे राहता? रेखाताई तुम्ही कुठे राहता? हाय सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्व लोक जर माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, लाईक करून जावा, पटापट लाईक डन करावा. रेखाताई बोला ना, कुठून आहात तुम्ही? आई तुम्ही कुठे राहता? सुरळकर साहेब मी शेगावचा आहे, मी मुंबईला राहतो. सुरळकर साहेब तुम्ही कुठे राहता? सुरळकर सुरळकर साहेब तुम्ही कुठे राहता?
सोरळकर साहेब, तुमचं पण चा- माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कोरात गुप्ता, हाय हाय कोरात गुप्ता. कन्नड, अच्छा, कन्नडला राहता का तुम्ही? काय करताय तुम्ही? स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. दादा, मी मी पण मुंबई गोरेगावला राहतो. अच्छा अच्छा, तुम्ही गोरेगावला कुठे राहता दादा? अच्छा, शेती करता. किती शेती आहे दादा तुमच्या घरी? आम्ही संभाजीनगरमध्ये. हो का, संभाजीनगरला राहता का तुम्ही? काय करताय तुम्ही तिथे? संजय दादा हाय. सर्व खान सर काय म्हणतात? सर्व बावीस एकर आहे का? अच्छा अच्छा, काय पेरलंय दादा तुम्ही यावर्षी शेतामध्ये? काय पेरलंय तुमच्या? विरार, अच्छा अच्छा, विरारला राहता का दादा तुम्ही? काय करता, जॉब वगैरे करता का? आणि सर्वांचं जेवण झालं का? कमेंट करा पटापट, कमेंट करून सांगा जेवण झालं का सर्वांचं? कोरत काय म्हणतात गुप्ता, हाय. आप कहाँ से हो गुप्ता जी? सॉरी गुडिया जी. अच्छा, बुलढाणा. दादा, मी शेगावचा आहे, शेगाव. माझा जिल्हा बुलढाणा आहे. खान सर, मोसीम खान सर, मोहसिन कल्याण. अच्छा अच्छा, काय करताय दादा तुम्ही कल्याणमध्ये? सबस्क्राईब कर दो दादा. पक्का पक्का कर दूंगा. आप भी मेरे चॅनल को सबस्क्राईब करिए. मी गोरेगाव पूर्व जय प्रकाश नगरमध्ये राहतो. हो का दादा? हा व्हिडिओ कशासाठी आहे सर? अ, हा व्हिडिओ अ, मी पहिला व्हिडिओ बनवलेला आहे दादा. तर चॅनल ना बरेच दिवसांपासून बंद होतं, कारण माझा ईमेलचा पासवर्ड मी विसरलो होतो, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झालेला दादा. बावीस एकर शेती दादा आपली. अच्छा अच्छा, बावीस एकरमध्ये काय पेरलं दादा तुम्ही? सारिका सालवी, हाय हाय सारिकाजी. तुम्ही गोरेगावला कुठे राहता? दादा, मी हाती सरकार आहे ना तिकडे राहतो गोरेगावमध्ये. या कधीतरी तुम्ही. शुभम शुभम दादा हाय. सारिका नाही, सा- सारिता सारिता हाय हाय. जय भीम दादा. शैलेजा ताई जय भीम जय भीम. कशात तुम्ही? कशी आहे तब्येत तुमची? सारिता ताई बोला ना. सालवी, कुठे होता तुम्ही? ताई, मी माझ्या ईमेल I डीचा पासवर्ड विसरलो होतो. रिकवर नाही झाला, एवढे दिवस झाले, चार पाच दिवस झालेत, कारण मोबाईल फॉर्मेट केला होता. तर ताई खूप प्रॉब्लेम झाला होता. आज तो रिकवर झाला, त्याच्यामुळे मी लाईव्हला आलो. एवढे दिवस नाही आलो ताई.
दादा, म- मैंने आपका चैनल सब्सक्राइब कर दिया है. धन्यवाद धन्यवाद. मैं भी आपके चैनल को सब्सक्राइब करता हूँ. आप मेरे एक वीडियो को एक वीडियो को लाइक, मतलब मैसेज करिए, हाय भेजो, मैं आपको आपके चैनल को सब्सक्राइब कर देता हूँ. अं, मोहीम सर का शेगावचे आनंद सागर चालू झाले का? हो दादा, चालू झालं. ऊस लावला, अद्रक आहे. अच्छा अच्छा, ऊस आणि अद्रक आहे का? लाईव्ह घेत आहे मी कालपासून. हो हो ताई, बघितलं तुमचं लाईव्ह, बघितलं तुम्ही लाईव्ह घेताय ताई. हाय हाय शुभम दादा, हाय हाय बोला ना शुभम दादा. ओके दादा. शैलजा ताई काय म्हणते, तब्येत बरी आहे की नाही तुमची तब्येत? सर पहिला व्हिडिओसाठी कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम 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 भी नंबर यूट्यूब बनायला पाहिजेत. अ, धन्यवाद दादा, पी जे दादा धन्यवाद. तुम्ही माझा एक लाईव्ह मी आज सकाळी म्हणजे संध्याकाळी सहा वाजता आणि थोडा वेळ पहिले घेतलेली, तुम्ही सहा वाजताची बघा, त्याच्यामध्ये सर्व डिटेल मिळून अ, मिळून जाणार तुम्हाला की माझी लाईव्ह माझं अकाउंट का बंद पडलं होतं, मी सर्व सांगितलं त्याच्यामध्ये. मी कांदिवलीमध्ये राहतो. अच्छा अच्छा, काय करताय तुम्ही सारिताजी? अ, मी कांदिवलीमध्ये राहते. अच्छा अच्छा, कांदिवलीमध्ये राहता तुम्ही. काय करताय तुम्ही, जॉब वगैरे करता का? जेवण झालं का सर्वांचं? फोन नंबर शुभम, शुभम दादा असं मी फोन नंबर तुम्हाला नाही देऊ शकत. माझी इंस्टाची I D आहे कै मिस्टर kailashkhanderao, त्याच्यावरती तुम्ही हाय पाठवा मला, मी नक्की तुम्हाला अ, माझा नंबर देईल त्याच्यामध्ये. शुभम दादा अ, राग मानू नका, कारण त्याच्यावरती मी तुम्हाला नक्की माझा नंबर देईल. तुम्ही कुठे राहता? मी गोरेगावला राहतो. सारिताजी, मी गोरेगावला राहतो. तुमचं चॅनल असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या एका व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. मी नक्की तुमच्या व्हिडिओला, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करणार. शुभम दादा नक्की तुम्हाला मी नंबर देईल माझ्या. तुम्ही माझ्या चा इन्स्टा I डीला फॉलो करा, नक्की मी तुम्हाला माझा नंबर देईल. पीजी दादा बोला ना. आणि शैलजा ताई तुम्ही कुठे आहात? शुभम दादा बोला. दर्शनात तुम्ही पण बोला. ऊस लावला आदरणीय. अच्छा अच्छा. अ, तुमची बायको कुठं आहे? अ, माझी बायको आहे घरी, मी इकडे बाजूला आलोय. हे माझे लेबर लोक आहेत, हे बघा. नाही कुछ नाही. आ, तुम्ही बायको कुठे आहे? माझी बायको घरी आहे, मी इथे कामावर आलोय. दिया शुभम प्रोजेक्ट. अच्छा अच्छा, प्रोजेक्ट कशी आहे? मस्त आहे ती, मस्त आहे. तिची तब्येत पण बरी आहे. तिचा फोटो दाखवा. तुम्ही बघू शकता माझ्या आय डीमध्ये जाऊन तिचे व्हिडिओ खूप आहेत माझ्यासोबत. अं, दिया शुभम प्रोजेक्ट.
सरिता सरिताजी, तुम्ही माझ्या लाईव्हला, माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलला जावा तुम्ही, तुम्हाला नक्की मला माझ्या बायकोचा फोटो वगैरे तुम्हाला भेटणार आणि व्हिडिओ पण आहेत तिचे भरपूर.
पाटा हाँ मास्टर, मेरा भाई खाना खाने दिया.
हाँ, मेरा इस्मा ये इस्मान भाई है.
हाँ, उसको पहले ये सकल सकल
इसने खाना या इसने खाना बनाया है.
बारह आदमी का ये हर दिन बारह सूट बनाया, फिर सुबह उसको उठना पड़ेगा.
अभी ये काम से आए हैं और काम पे जाने वाले हैं बारा बजे. सर्व लोक आता कामावर जातील. तुम्ही घरी कधी जाणार? अं, मी घरी जाणार आहे थोड्या वेळानंतर, कारण आता मला मटेरियल द्यायचं आहे माझ्या साईटवरती. तर तुम्ही मला माझ्या चॅनलला फॉलो करा. नक्की मी अं, नक्की तुम्हाला माझ्या माझे व्हिडिओ तुम्ही बघा, दिसेल माझी बायको तुम्हाला त्याच्यामध्ये.
চোদ্দটা হলো কাজ
आणि सर्वांचं जेवण वगैरे झालं का? सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हे बघू शकता, आता सध्याचे लेबर लोक कामावून आलेत. आता परत बारा वाजता जायचं आहे त्यांना, तर त्यांना मला मटेरियल द्यायचं आहे म्हणून मी त्यांच्या रूममध्ये येऊन बसलो. बघू शकता तुम्ही. पटापट पटापट कमेंट करा मला. मला पण जायचं आहे आता थोडा वेळानंतर घरी, यांना मटेरियल वगैरे देऊन. मटेरियल द्यायच्या वेळेस मी तुम्हाला लाईव्ह नाही घेऊ शकत.
थोड़ा नहीं.
हां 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 सरिता सरिताजी बाय बाय. तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा. मी झोप झोपली चालली. हो हो, झोपा झोपा झोपा. Good night. हो हो दादा, शुभम दादा, thank you thank you. तुमचं पण चॅनल असेल तर तुमच्या चॅनलला पण मी सपोर्ट करतो. सर्वांनी मला सपोर्ट करा, कारण आता बऱ्याच एक तारखेपासून तर आतापर्यंत, आजची सहा तारीख आहे, आतापर्यंत मी लाईव्ह घेत नव्हतो, कारण मला माझी I D, email I D me password विसरलो होतो. त्याच्यामुळे मी अं, माझी यूट्यूबची I D खोलू शकत नव्हतो, यूट्यूब ओपनच होत नव्हतं या आय डीचं. तर झालं आज चालू मित्रांनो. तर नक्की मी आता दररोज लाईव्हला येत जाईल. तुम्ही माझी लाईव्ह अटेंड करत राहा. तुम्हा लोकांशी सर्वांशी बोलून मला खूप चांगलं वाटलं आणि तुम्ही लोक माझ्याशी अं, एक अं, छानपैकी गप्पा मारता आणि वाईट कमेंट कोणी करत नाही. खूप छान वाटतं असं लाईव्हला येऊन सर्वांशी बोलायला. शुभम दादा, तुम्ही नक्की मिस्टर kailashkhanderao या आय डीमध्ये जावा, अं, म्हणजे इंस्टाग्रामला, आणि तुम्हाला नक्की मी माझी I D सापडेल तुम्हाला. त्याच्यावरती मला हाय पाठवा किंवा मला फॉलो करा. मी नक्की तुम्हाला माझा नंबर देईल.
सरिता सरिताजी गुड नाईट, गुड नाईट. तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव शेगाव आहे. संत गजानन महाराज शेगाव आहे. जिल्हा बुलढाणा आहे आणि मी मुंबईला राहतो. I love you video कोणता हो? काय हो शुभम दादा, कोणता आवडला तुम्हाला? त्या व्हिडिओला तुम्ही I love you म्हणता. <laughs> तुमचं गाव कोणतं आहे हो सरिताजी? बघा बिचारे, हा सकाळपासून एक एकदा सकाळीच जेवतात, त्याच्यानंतर संध्याकाळी जेवतात. हा बघा, हा टायमिंग आहे या लोकांचा जेवायचा. बिचारे आता यांना कामाला कामावरून आलेत, आता परत कामाला जायचं आहे यांना, कारण आता पावसाळा येणार आहे, त्याच्यामुळे खूप मोठं काम आहे. तर पटापट त्यांना ते काम पूर्ण करावं लागणार आहे पाऊस येण्याच्या आधी. अ, तुमची आहे का मुलगी? नाही नाही, मला काहीच नाही आहे सध्या. होईल होईल, नक्की सांगेल तुम्हाला मी. माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे म, पुढील काय होणार आहे आणि मी काय करणार आहे ते सर्व तुम्ही अ, तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. न्यू, अच्छा अच्छा. माझं ग- माझं गाव इंद्रापूर आहे. अच्छा, इंद्रापूरला आहात का तुम्ही? कुठे आला, जिल्हा कुठला आला तुमचा? सरिताजी, जिल्हा कुठला आहे तुमचा? शुभम दादा, हा न्यू व्हिडिओ का? आणि तुम्हाला ना सर्व लोक, जो कोणी यूट्यूब चालवत असेल, ज्याचं चॅनल असेल ना, तो मी आता अ, एक सात वाजता लाईव्ह घेतली, तो यू अ, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा मित्रांनो, तो तुमच्या कामात पडणार. कारण अ, रायगड, अच्छा अच्छा, रायगडच्या आहात तुम्ही. काय करता, जॉब जॉब वगैरे करता की कॉलेज करताय तुम्ही? सरिताजी, काय करताय तुम्ही, जॉब वगैरे करता का? मी आता आता दहा वाजता लाईव्ह घेतलेली. अं, माझी इच्छा नव्हती घ्यायची, पण काय आता इकडे आलो कामावरती. अं, म्हणजे यांना काम द्याय अं, यांना मटेरियल द्यायचं आहे. बिझनेस करता, कसला बिझनेस करताय तुम्ही? तर म्हणलं चला थोडा वेळ आपण लाईव्ह घेऊया, सर्वांशी गप्पा करूया, तोपर्यंत लेबर लोक येतात कामावरून. गोडचे, अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे. दुकान वगैरे आहे का तुमचं इथे कांदिवलीमध्ये? कुठे राहता तुम्ही कांदिवलीमध्ये? नक्की आम्हाला काहीतरी घ्यायचं असेल तर तुमच्या दुकानामध्ये नक्की येणार आम्ही. I will see you video. अच्छा अच्छा, तुमचं दुकान असेल ना कांदिवलीमध्ये तर नक्की आम्ही तुमच्या दुकानामध्ये येऊ. तुमचा दुकानचा ऍड्रेस आम्हाला पाठवून द्यावा. कांदिवली वेस्ट, अच्छा, कांदिवली वेस्टला. बरं बरं, कांदिवली वेस्टला दुकानाचं नाव सांगा तुमच्या. चारकोप. हां हां, चारकोप माहिती आहे. हिंदुस्थान नाका आणि चारकोप माहिती आहे मला. गणेशनगर वगैरे तिकडेच आहे ना?
Just just gold, G S gold. दुकानाचं नाव सांगा मला, नीट सांगा बरं, मला समजलं नाही. एस जी एस गोल्ड म्हणजे काय ते पण नाही समजलं मला. गोल्ड तर समजलं, पण दुकानाचं नाव सांगा ना तुमच्या. शॉपचं नाव आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. नक्की येऊ तुमच्या दुकानामध्ये आम्ही. तुमच्या दुकानामध्ये येऊन तुमची अं, म्हणजे घेऊ तुमच्याकडून काहीतरी, जेव्हा आम्हाला कधी घ्यायचं असलं तर नक्की. तुम्ही चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून टाका आणि तुमचं चॅनल असेल तर माझ्या एखाद्या छोट्याशा शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करणार. शुभम दादा बोला ना, तुम्ही आहात का लाईव्ह मध्ये माझ्या? शैलजा ताई तुम्ही पण बोला, कशा आहात तुम्ही, कुठे आहात तुम्ही पण बोला ना. जी एस ज्वेलर्स आहे का? बरं बरं ठीक आहे. कांदिवली वेस्टला ना? नक्की नक्की येऊ आम्ही कधीतरी. आणि लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. जो कोणी चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. निलेश चौधरी दादा शुभ रात्री, दादा शुभ रात्री. हाय हाय गोल्डस काय म्हणतात, हाय हाय. शुभम दादा तुम्ही तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये. मी लाईव्ह घेत नव्हतो कारण कीर्तिताईची लाईव्ह संपल्यानंतर मला पण अं, घरी जायचं होतं, म्हणजे झोपणार होतो, पण आता थोडंसं काम होतं, साईटवर जायचं होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ म्हणलं चला लाईव्ह घ्यावं. एकच लाईक आलं का? अहो सर्वांनी लाईक करा बरं पटापट पटापट. ओळखलं का भाऊ? अं, दादा अं, ओळखलं का भाऊ? नाही ना दादा, सांगा ना. कारण आता पाच दिवसांपासून मी लाईव्हला येत नाही आहे, कारण माझी थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेत नव्हतो. म्हणजे माझं यूट्यूब चॅ यूट्यूब चॅनल ओपनच होत नव्हतं दादा. दादा चालू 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 द्या लाईव्ह. दादा मी आता पाच दहा मिनिटच थांबणार आहे, कारण बघा हे लेबर लोक आता आले कामावरून, तर यांना मटेरियल द्यायचा आहे. यांचा बारा वाजताची आनमशीची गाडी येणार आहे, त्याच्यामुळे मला दोन लाईक. हो हो हो, कोणीच लाईक नाही, लाईक नाही करत. सर्व लाईव्हला येतात माझ्या, पण लाईक वगैरे कोणी करून जात नाही आहे. कमेंट तर करतातच, पण लाईक लाईक करायला काय सर्वांना पैसे वगैरे लागत नाही आहे मित्रांनो. सर्वांनी लाईक करत जावा प्रत्येकाच्या व्हिडिओला. जे ज्या ज्या तुम्ही अं, ज्यांच्या ज्यांच्या लाईव्हला जाता ना त्यांच्या त्यांच्या व्हिडिओ त्यांच्या लाईव्हला तुम्ही लाईक करा मित्रांनो. डॉक्टर नांदेड नांदेड, डॉक्टर नांदेड ओळखलं का? डॉक्टर नांदेड काय हो? सर्व्हिस तर सांगा ना. डॉक्टर नांदेड. अं, मच्छर अगरबत्ती लावा, मच्छर चाल चावत आहेत. हो ना, हो ना. हे बघा ना, यांच्या रूम मध्ये <laughs> आहेत मच्छर. आता काय घरी जाणार आहे ना, तर तिकडे गेल्यानंतर थोडे मच्छर कमी आहेत. भाऊ यात नांदेड जी एम सी. हो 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 एम बी बी एस. हो हो दादा, हो हो दादा. दादा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मी नाही ओळखलं अं, तुम्हाला, आता ओळखलं थोडं थोडं. पण नक्की आता तुम्ही द- दररोज माझ्या लाईव्हला येणार तर मी तुम्हाला नक्कीच अं, तुमच्याशी गप्पा करणार. तुमची ओळख पण आहे मला थोडीशी, आठवतोय मला. कारण अं, पाच सहा दिवस झाले अं, माझा दिमाग जरा डोका डोकं एकदम ठिकाणावर नव्हतं. अचानकच माझी मोबाईल मी फॉर्मॅट केला आणि माझी ईमेल I D विसरलो मी, पासवर्ड. त्याच्यामुळे मी माझी लाईव्ह, माझं यूट्यूब बंद म्हणजे बंद झालं होतं. त्याच्यामुळे माझं डोकं काम करत नव्हतं. तुला घेऊन ये दिवशी शिवी शिवी पडली होती, सॉरी बोल.
তোমাদের ঘরে কলম নাই?
हो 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 एकदा एकदा हो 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 बरोबर ओळखलं दादा, मी ओळखलं. अं, माझ्याकडून पण मी तुम्हाला काही उलटं सुलटं बोललो असेल, तुम्ही चुकून तुम्ही अं, मला शिवी दिली असेल, हरकत नाही आहे. पण मी पण तुम्हाला काही बोललो असेल त्याच्याबद्दल तुम्हाला सॉरी म्हणतो. निलेश दादा, मी पण आता लाईव्ह बंद करणार आहे, मला जायचं आहे आता. या लोकांना मटेरियल देतो मी. आणि सरिताजी, तुम्ही आत लाईव्ह मध्ये की गेलात? गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. उद्या लाईव्हला या माझ्या एक वाजता किंवा त्याच्या आधी पण येईल. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि लाईक डन करून जावा. तोपर्यंत चला बाय, गुड नाईट, काळजी घ्यावा. उद्या पुन्हा भेटूयात आपण लाईव्ह मध्ये. तोपर्यंत bye bye, see you, good night.